नमस्कार, Uma's kitchen चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मिसळ पाव ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मटकीला मोड आणण्यासाठी मी ते कापडामध्ये बांधून ठेवलेले होते. तुम्ही मटकी मोड आणण्यासाठी चाळणीमध्ये ठेवलं तरी चालेल, पण कापडामध्येच जास्त मटकीला मोड येतात, त्यामुळे कापडामध्ये घातली तर उत्तमच. आदल्या दिवशी मी बांधून ठेवलेली मटकी मोड येण्यासाठी तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी ही रेसिपी बनवत आहे. एका भांड्यामध्ये मी दोन वाटी हे मटकी घेतली, त्यामध्ये एक तांब्या मी पाणी टाकून घेते व स्वच्छ हे धुवून घेते. अगोदर स्वच्छ दोन्ही हाताने धुतल्यानंतर मी खाली एक भांडे ठेवले, त्याच्यावर चाळण ठेवून मटकी हे मी पूर्ण हे चाळणीवर टाकते व त्यातील पाणी सर्व मी निथळून देते. आता हे धुतलेली मटकी मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता त्यामध्ये एक ग्लास मी पाणी हे टाकून घेते. ते पातेलं गॅस ऑन करून गॅसवर मी ठेवले. त्यामध्ये एक चम्मच मीठ, छोटा चम्मच मी एक चम्मच मीठ टाकले. मोठा चम्मच असेल तर अर्धा चम्मच तुम्ही मीठ यामध्ये टाकावे. अर्धा चम्मच हळद, हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. किमान पाच ते सात मिनटं हे आपण शिजून घेऊया. हळद आणि मीठ टाकून हे मटकी शिजून घेऊया. जरी मटकीला वास असेल तर तो पूर्णपणे निघून जाईल. आता त्यावर मी एक ताट हे झाकत आहे. किमान मीडियम फ्लेमवर मी पाच ते सात मिनटं हे शिजून घेणार आहे. पाच ते सात मिनटानंतर त्यावरचे ताट मी काढते. आता आपली मटकी हे पूर्णपणे शिजलेली आहे. आता मी ते साईडला ठेवून टाकते. गॅसवर मी पॅन ठेवले आहे, त्यात एक चम्मच मी ह्यामध्ये तेल टाकते. तेल नॉर्मल गरम झालं तर त्यामध्ये मी हे खोबरे टाकते. आपल्याला खोबरे हे थोडेच टाकायचे आहे, फार जास्त ही ग्रेव्ही मिसळला नसते, त्यामुळे एकदम थोडासाच घ्यायचा मसाला. खोबरे हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. किमान एक ते दोन मिनटं खोबरे हे आपण असेच भाजून घेऊया. त्यानंतर तीन मोठे कांदे मी उभ्या आकाराने कट करून यामध्ये मी टाकून घेतले. आता आपल्याला गॅसची फ्लेम हे मीडियम ठेवायची आहे. त्या मीडियम फ्लेमवर आपण हे छान असं परतून घेऊया. हे किमान आपल्याला तीन ते चार मिनटं हे असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्यातील कच्चेपणा हा निघून जातो व कांद्याचा वासही ग्रेव्हीमध्ये उतरत नाही आणि खाताना भाजीमध्ये त्याची चव ही कांद्याची जास्त लागत नाही. तुम्ही जर जास्त हे मिसळ बनवत असाल तर अंदाजे तुमच्या जास्त हे सामान घ्या.
सर्व सामान तुम्ही वाढवा. ग्रेव्ही हे थोडीच टाका, म्हणजे जास्त ग्रेव्ही ही मिसळला चांगली लागत नाही. कांदा आणि खोबरे हे छान असे भाजून झालेले आहे. आता मी ते थंड होण्यासाठी ठेवते आणि थंड झालं तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पूर्ण हे टाकून घेते आणि त्याची मी ग्रेव्ही करून घेते. कांदा आणि खोबरे आणि कांदा याची ग्रेव्ही बनवून झाल्यानंतर एक टोमॅटो मी बारीक कट करून याची पण मी ग्रेव्ही तयार करून साईडला ठेवते. गॅसवर मी कढई ठेवले, त्यात अर्धी वाटी मी हे तेल ओतून घेते. तुम्ही चमच्याने मोजायला गेला तर तीन ते चार चम्मच येथे तेल हे तुम्ही टाकावे. आणि मिसळ बनवायचं म्हटलं तर तेल थोडं जास्तच घ्यायचं. तेल हे गरम झाले, आता त्यामध्ये मी अर्धा चम्मच हे मोहरी टाकून घेते. मोहरी ही छान तेलामध्ये तडतडली तर त्यामध्ये एक चम्मच हे म जिरी मी हे येथे टाकून घेते व जिरी ही तेलामध्ये छान फुलून झाली तर त्यामध्ये मी केलेली ग्रेव्ही यामध्ये मी संपूर्ण टाकते व ते मंद आचेवर मी छान असे परतून घेते. गॅसची फ्लेम ही तुम्ही फास्टवर ठेवली तर मसाले हे पटकन करपतात आणि ते करपलेले मसाला पूर्णपणे भाजीमध्ये उतरतात आणि भाजीला टेस्ट लागत नाही. म्हणून मसाले परतवताना मीडियम फ्लेमवरच तुम्ही गॅस हे ठेवा, म्हणजे भाजीलाही चव छान येते. आता आपली ग्रेव्हीला तेल सुटले आहे, तर त्यामध्ये मी अर्धा चम्मच हळद, एक चम्मच मिसळ मसाला, एक चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच काळा तिखट, एक चम्मच अद्रक लसूण पेस्ट, हे सर्व मसाले आपण मस्त असे परतून घेऊया. किमान दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवर आपण हे मसाले सर्व परतून घेऊ. या मसाल्यांना साईडने आता तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये मी दोन कप मी पाणी टाकून घेते. ते पाणी आता मसाल्यांमध्ये सर्वत्र फिरवून घेते. एवढं लक्ष ठेवा की ग्रेव्ही जास्त घट्ट करू नका, नाहीतर मिसळ हे छान नाही लागत. कट आपल्याला पातळच करायचा आहे. त्यामध्ये मी मटकीचं पाणी हे ॲड करत आहे, जेणेकरून चव येईल आपल्या कटाला. एक चम्मच यामध्ये मी टाक मीठ मी टाकून घेते. चवीनुसार मीठ यामध्ये टाकावे. ह्याला एक उकळी काढून घ्यायची. त्यानंतर आता मी एका वाटीमध्ये हे कट हे काढून घेते. तुम्हाला जर कट हे काढून घ्यायचं नसेल, डायरेक्ट तुम्ही यामध्ये मटकी टाकली तरी चालेल. कट म्हणजे वरचा तेल तेल जे साईडने सुटलेलं आहे ते ओतून घेते, त्याला कट म्हणतात.
मी हे सर्व कट एका वाटीमध्ये काढून घेते. आता हे आपण साईडला ठेवून घेऊया. आता त्या रशामध्ये थोडीशी मी मटकी हे टाकून घेते. मटकी हे बाजूला काढून ठेवली तरी चालेल किंवा रशामध्ये मटकी टाकली तरी पण चालेल. मटकी हे रशामध्ये सर्वत्र फिरवून घ्यायचं. आता पुन्हा आता आपण तीन ते चार मिनटं मीडियम गॅसवर हे आपण भाजी शिजून घेऊया. भाजी अजून एकदा शिजून घ्यायचं म्हणजे मटकीची चव त्या रशामध्ये उतरते. तीन ते चार मिनटं झालेली आहे. आता त्यामध्ये मी अर्धा लिंब लिंबू हे पिळून घेते. त्यातली बिया हे मी काढून टाकलेलं आहे. बिया हे काढून टाकायचे, नंतरच लिंबू यामध्ये सर्व पिळून घ्यायचे. लिंबू पिळून घेतल्यामुळे रशाची चव अजूनच वाढते, म्हणजे मिसळ हे खूप टेस्टी लागते. तर इथे मिसळ हे शिजून झालेले आहे. ते मी गॅस बंद करते आणि साईडला ठेवून टाकते. आता या मिसळबरोबर आपल्याला पाव हे शेकून घ्यायचं आहे. त्यात एक चम्मच मी तेल टाकले. तवा हा गरम झालेला पाहिजे आणि गॅसची फ्लेम हे स्लो पाहिजे, म्हणजे पाव हे क्रिस्पी भाजले जातात. पाव हे चांगले भाजून झाले. आता आपण प्लेट डेकोरेट करूया. खूप साध्या सोप्या पद्धतीत झणझणीत अशी misal pav रेसिपी आपली बनवून तयार झालेली आहे. तीन चार जणांना व्यवस्थित अशी पुरेल अशी रेसिपी आज आपण बनवली आहे. मिसळवर मस्त अशी शेव टाकून घेऊ. मिसळ हे तुम्हाला पावबरोबर खायला आवडत नसेल तर तुम्ही भाकरी किंवा चपातीबरोबर सुद्धा मिसळ तुम्ही खाऊ शकता. मस्त लागते, अगदी चमचमीत अशी. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या मैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.